नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मी शीतल खूप सारं स्वागत करते. आज होता माझ्या गुरुचरित्र पारायणाचा पहिलाच दिवस, त्यामुळेच तिथले काहीसे मोजके क्षण आज मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि इथं माझं बाळ बघा की जे स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो दिसतोय का नाही तोपर्यंत तो असं महाराजांना नमस्कार करतो आणि हे पाहून मन खरंच खूप भरून येतं, कारण असं वाटतं की हां, आत्तापासूनच माझा मुलगा स्वामी सेवेत येतोय आणि त्यामुळे मला खरंच खूप बरं वाटतंय. आणि इथं पोचले तर इथं बघा आरती सुरूच होती, त्यामुळे अगोदर आरती केली आणि त्यानंतर इथं मी बसले ती म्हणजे पारायणाला, कारण वाचन देखील खूप जास्त असतं आणि मला घरी परत देखील यायचं होतं, त्यामुळे मी लगेचच वाचनाला जी आहे ती सुरुवात केली. आणि इथं हा ग्रंथ बघा की जो मी यावर्षी नवीनच घेतला आहे आणि आता मी गुरुचरित्र पारायण करते. पण याआधी बघा कधी माझी आणि स्वामींची ओळख देखील नव्हती, पण मी खरंच स्वामींची खूप आभारी आहे की त्यांनी मला त्यांच्या सेवेत आणलं आणि त्यांची सेवा करण्याची संधी मला मिळते. आणि मी स्वामी सेवेत येण्यामागे देखील एक खरंच खूप मोठी स्टोरी आहे आणि ती स्टोरी देखील मी माझ्या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ जो आहे तो अपलोड केला आहे. तुम्हाला जर पाहायचा असेल तर तो तुम्ही तिथं जाऊन पाहू शकता. आणि इथं बघा अगदी मस्त असं डेकोरेशन इथं केलं आहे, अगदी मंत्रमुग्ध करणारं असं वातावरण इथं आहे की इथं बघा की इथं थोडा वेळ जरी बसाल तर तुम्हाला वाटणार नाही की इथून परत घरी जावं, कारण इतकी छान पूजा, इतकी छान अशी आरास इथं केली होती. तर याचा एक क्लोज व्हिडिओ इथं मी तुम्हाला दाखवते बघा. तर आज मी गुरुचरित्र पारायणाला बसले आणि आजचा माझा पारायणाचा पहिलाच दिवस आहे आणि त्यामुळे तिथलीच एक छोटीशी क्लिप आज मी तुमच्यासोबत शेअर केली. आणि गुरुचरित्र पारायण जर म्हटलं तर याआधी देखील मी हे पारायण केलं आहे आणि आत्ता हे माझं दुसरं पारायण आहे.
बंद कर.
आणि त्यामुळे तुम्हाला जर गुरुचरित्राच्या पारायणाबद्दल किंवा ते कसं करायचं किंवा कोणते अजून नियम पाळायचे याच्याबद्दल जर माहिती हवी असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगू शकता. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर ते मला कमेंट करून नक्की सांगा, किंवा अजून कोणकोणत्या विषयावरती तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडतील हे मला कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगू शकता. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
Bye bye.